नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आमचा प्लॅनिंग आहे माशाला जायचा, पागान माशाला जायचं आहे आणि तिकडंच जेवण वगैरे बनवून आपल्याला खायचं आहे. तर माझ्याबरोबर आज सुहास आहे. कुठं आहे रे सुहास? हां, सुहास आणि सुजल आहे. सुजल म्हणजे माझा भाचा. तर चला, पागान मासेमारी करायची आज. बघूया किती मासे भेटतात. चल रे. आणि आमचा एक अजून एक फंटर आहे, तो पुढे गेला आहे. आमच्याकडे गाडी एकच आहे. तर निलेश गेला पुढे चालत. पण बॅटरी आणला नाही. हा कोण आहे? हा नाही, कोण पाठवला?
पुढेच गेला.
पुढे चल, चल. आतून दाखव, आतून दाखव का? बॅटरी आहे ही. बॅटरी आणि हा आपला हॉलिजन.
चला तर मित्रांनो, आता आपण चाललोय.
ठीक आहे रे, पिशवी घे. आणि मित्रांनो, पिशवी आणायचं विसरलो आम्ही.
पाग दाखव. पाग दाखव. एकच पाग आणला?
एकच आणला, मग किती आणला?
चला निलेश, चल पुढे चल. पुढे.
दिसतं ना व्यवस्थित?
पागाने मासेमारी रात्रीची. मासा आहेत काय? मासा आहेत काय? टी शर्ट उगाचच काढलं, मच्छर नाही, पाखरं आहेत.
सुहास.
पहिलाच पकडलेला आहे. दाखव. मलू.
भवानी झाली, भवानी मला. भवानी. चला खाली जाऊ, खाली.
जय भवानी.
त्या आमच्या नदीला बारमाही पाणी असतं. आता असंच जून महिना चालू झाला की पूर येतो नदीला पाऊस पडल्यानंतर. हे फणसाचं झाड आहे. तिकडे चूल दाखव रे सुजल आपली तिकडं. हां, ही चूल आहे. दिवसाची पार्टी इकडं, रात्रीची पार्टी तिकडं. वाघ बीग आहेत हा, त्यामुळे सावकाश. पाणी बिनी प्यायला येतात वाघ.
अरे रस्ता तरी करत जावा. ना ना, आहे माझ्याकडे उजेड आहे. पुढं दाखव.
ये की जवळ.
अरे हा.
हा मेला मासे दगडणार आहे.
मारतो रे काय जरा डबल आहे ना म्हणून जरा.
खरबू.
मोठा कुठं आहे?
मोठा खरबू आहे.
मलू मलू.
मला वाटतं खरबू का काय, खरबू पण भारी लागतो हं.
बघ. हा बघ.
मोठा आहे रे. मळ्याचे मासे. आहे आहे.
मस्त होतं ते.
मोठे मोठे सापडतात मित्रांनो, मोठे मोठे मासे सापडतात मळ्याचे.
मोठे मोठे पकडतो आपण, बारीक बारीक नाही पकडत. बघ.
ठीक आहे, बघ.
हा मेला सोडणार आहे.
एक नंबर.
अरे सोडणार ना इथं डबल पिशवी येणार रे.
आमचं मोठा मासा आहे.
ना तो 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 तिथेच आहे, तिथेच आहे. तो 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 हां
अरे पैसे कसला पकडून
पडले होते ना.
हा, थोडं.
आहे काय?
दगडी आहेत ना भरपूर. तिकडे बसलाय.
आत्माराम शेठ लाखन फुल फॉर्म मध्ये आले हा, आता तापले गडी. पुढे गेला, दगडीत दगडीत गेला. पकडला. अस्सल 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 माल आहे.
अरे असं धर आणि तसं उघड मी आला.
असं
हा, अलगद टाकल ना त्याच्यात.
चांगलं मोठं मुलं आहेत.
मोठं आहेत.
किती मोठं होता.
बाबा मोठा. हा बघ, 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 तो तो खाली गेला. त्याच्या पुढं पण होता एक. सापडला, हा? हा बघ, माझ्या उडी मारून गेला याला.
अरे खडशी.
खडशी.
हा बघ.
तुझं बॅटरी घे, बॅटरी घे. गळ्यात अडकवली होती.
दे, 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 दे.
उजेड, ह्याच्या उजेडात आलं ना. हं? गेला? सापडला?
मीडियम साईज आहे.
मोठा आहे. मोठे मोठे सापडले, मोठे सापडले सगळे, बारीक नाही सापडले. तो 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 शिंगटे वाटते.
जाऊ दे, जाणार गेला, जाणार, जाऊ दे.
मोठा आहे का? उडी मारला वाटतं. घे.
खाण्यापुरते झालेत आपले.
खाण्यापुरते झाले ना.
चौघांपुरते.
चला, काम तर मस्त झालं आपलं. काम 25 झाले.
हं?
हा.
मित्रांनो, माशाच्या कालवणापुरते मासे सापडले आहेत चौघांसाठी.
आपल्याला भरपूर भेटतील.
मासे भरपूर भेटतील अजून. 55%. हो, कर, बंद कर.
काय उपयोग नाही.
नाही, त्याचं ते हेच सुटलं. हा सुजल, लाईट तिकडे हे कर, तिकडे नको दाखवू.
अरे बरंच गाव.
मोठे सापडले.
साधन नाहीत मासे.
तिकडे तिकडे कर लाईट. असं म्हणजे असं कसं चांगलं दिसतं. एवढे सापडले, चौघांसाठी भरपूर सापडले.
आता हे मासे वगैरे साफ करून आलेत मस्तपैकी. मासे साफ करून आणलेले आहेत. निल्या इकडे कापतोय कांदा आणि टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो एन्जॉय. आणि सुवास नाचणार आहे याच्यावर.
बाबू तेरा गाना.
हा ताटा अजून आहे ना?
आहे आहे. माशाचं कालवण बनवणार आहोत.
मस्त गरम गरम भात नंतर काय करता येईल आपल्याला?
नंतर मग मस्त गरम गरम भात बनवू. सुजल. सुजल. तेल टाकलेलं आहे.
सुजल.
त्याला आपण कांदा टाकलेला आहे. काय?
तर तिकडे इकडे घे. ते मिरची आणले, मिरची दिसते ना रे मिरची.
टोमॅटो टाकणार आहोत. कांदा, मिरची, टोमॅटो मस्तपैकी भाजून घेणार. कालवण कसं? हळद, लाल तिखट, झणझणीत बनव. तिखट नाही ना जास्त? बस, बस, बस. बस. तशी उकळी आलेली आहे. आता आपण
मले टाकतो, मले. ठेवलाय. हा. ओके. हा? तर भात पण रेडी झालाय. फक्त त्याला 2 मिनिटं झाकण ठेवूया आता. निमरायला ठेव, निमरायला. हा, चल ठेव. तर मित्रांनो, आपला भात पण रेडी झालाय आणि मासे. चला आता. हं? सुजल तर भुकेला जोरात, त्याला लागली भूक. सुजलला वाढलेला आहे मल्याचे मासे, भात. सुजल खुश झालाय, त्याला लागली जोरात भूक.
माशाचं कालवण.
ए, नीला घे तुला, चल मासे घे. हे घे.
आणि माशाचं कालवण घे, फक्त मासे घेऊ नको, माशाचं कालवण पण घे.
नाही, मासे तर घ्यायलाच पाहिजे बाबा, असं कसं काय चालणार?
खायला म्हणजे ते नाही. सुजल, कसं आलाय?
मस्त आहे.
एक नंबर.
एक नंबर.
मासे.
एक नंबर.
सुहास, कसं आलं रे?
एक नंबर.
हं?
माशाचं कालवण एक नंबर.
पण खातो जरा.
आणि मासेचं.
गरम आहे.
गरम गरम. एक नंबर.
मस्त आलं मित्रांनो. तर आता मी जेवतो.